आनंदनगर आणि भाग्यनगर भागात पोलिसांनी सुरक्षा वाढवल्याने तसेच सण उत्सव शांततेत पार पाडल्याबद्दल पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांचा सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे राज्याध्यक्ष तथा स्कूल बस असोसिएशनचे अध्यक्ष निखिल लातूरकर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. आनंदनगर आणि भाग्यनगर भागात खाजगी शिकवणी केंद्र मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे या भागात सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस कर्मचाऱ्यांना तैनाती करण्याची मागणी निखिल लातूरकर यांनी केली होती. पोलीस दलाच्या वतीने या भागात सुरक्षा वाढवली आहे. रविवारी पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी लातूरकर यांच्या संपर्क कार्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांचा निखिल लातूरकर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. पुष्पवृष्टी करत त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी पुरोहितांकडून शांतीपाठ देखील करण्यात आले.
हा सर, आज साहेबांचा सत्कार करण्यात आला.
हां. आदरणीय एस पी साहेबांचा आम्ही खास आज सत्कार केलेला आहे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आणि स्कूल बस व्हॅनतर्फे, कारण जी रोड सेफ्टी जी आहे आणि त्यांचा जे त्यांनी उपक्रम केला आणि परवाच झालेली रामनवमी, भीम जयंती आणि या सगळ्या जयंत्यांना जे शांततेत त्यांनी जे पूर्ण सगळं सांभाळलेलं आहे त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे, आम्हाला कौतुक आहे. आणि आज या रोडवर पंचेचाळीस ते पन्नास हजार विद्यार्थी असतात. या एरियामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास होता, तो सर्व त्रास त्यांनी पूर्ण कमी केलेला आहे आणि आज नांदेडच्या जनतेला सुरक्षित वाटत आहे. आणि अशा ऑफिसरचं जर आपण कौतुक केलं नाही, त्यांचा सत्कार केला नाही तर ते काही योग्य नाही. त्याच्यामुळे आम्ही आमच्यातर्फे छोटे का होईना छोटेखानी त्यांचा सत्कार केलेला आहे.